Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, 10वी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
Number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
विट्यातील यशोदीप मोबाईल शॉपीने गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त सर्वात मोठी ऑफर लॉन्च केली आहे. मोबाईल खरेदीवर थेट 5,500पर्यंतच्या डिस्काउंटसह मोठे गिफ्ट देण्याचा यशोदीप मोबाईल शॉपीने निर्णय घेतलाय. ग्राहकांचे बजेट नसल्यास केवळ 1 रुपयात आयफोनसह कोणताही फोन ग्राहकांना खरेदी करता येणार आहे. यशोदीप मोबाईल शॉपीचे मालक दीपक शितोळे यांनी सर्वात मोठी ऑफर देऊन विटेकरांचे लक्ष वेधून घेतलंय. यशोदीप मोबाईल शॉपीमधून मोबाईल खरेदी करणाऱ्या ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे. केवळ 2 दिवसांसाठी ही ऑफर मर्यादित असल्याने यशोदीप मोबाईल शॉपीत ग्राहकांची मोठी झुंबड उडाली आहे. तर दुसरीकडे मोबाईल पाण्यात बुडवून आणि आपटून यशोदीप मोबाईल शॉपीने दर्जेदार आणि मजबूत मोबाईलचा डेमो देखील दाखवलाय. पाण्यात बुडवलेल्या आणि आपटलेल्या मोबाईलचा डेमो पाहण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली आहे.
तुम्हाला दाखवू शकतो मी. हे बघा, 66, 68 आणि 69 रेटिंगमध्ये मोबाईलला काही होणार नाही. हे बघा, चालतोय मोबाईल. त्याच्याबरोबर तुम्हाला मिळणार हा मिलिटरी सेन्सेशन बॉडीमध्ये तुम्हाला दाखवतो. मागणं पुढून तरी मोबाईल काय होत नाही, डिस्प्ले जाणार नाही, काय नाही. त्याच्याबरोबर आपल्याकडून जर तुमचं काही डॅमेज झाले तरी 180 दिवसाचा इन्शुरन्सही आपल्याकडून मिळणार आहे. हा फक्त यशोदीप मोबाईल शॉपीच मिळणार आहे.
आयफोनसह नामवंत कंपनीचे मोबाईल फोन अल्पदरात उपलब्ध करून देणारी मोबाईल शॉपी म्हणून विट्यातील कराड रस्त्यावर असणाऱ्या यशोदीप मोबाईल शॉपीची ओळख आहे. अशातच यशोदीप मोबाईल शॉपीचे मालक दीपक शितोळे यांनी गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त जबरदस्त आणि धमाकेदार ऑफर लॉन्च केली आहे. त्यानुसार गुढीपाडव्यानिमित्त मोबाईल खरेदीवर ग्राहकांना थेट 5,500पर्यंतच्या डिस्काउंटसह मोठे गिफ्ट देण्याचा यशोदीप मोबाईल शॉपीने निर्णय घेतला आहे.
एवढेच नव्हे तर ग्राहकांचे बजेट नसल्यास बजाज फायनान्सच्या माध्यमातून केवळ 1 रुपया भरून आयफोनसह नामवंत कंपनीचा कोणताही फोन ग्राहकांना खरेदी करता येणार आहे. यशोदीप मोबाईल शॉपीचे मालक दीपक शितोळे यांनी सर्वात मोठी ऑफर देऊन विटेकरांचे लक्ष वेधून घेतले आहे. एवढेच नव्हे तर मोबाईल पाण्यात पडला किंवा हातातून खाली पडला तरी मोबाईलचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, अशा देखील काही फोनचा यशोदीप मोबाईल शॉपीच्या माध्यमातून डेमो देण्यात आला आहे. अशातच मोबाईल खरेदीवर मोठा कॅशबॅक डिस्काउंट आणि मोठमोठी गिफ्ट्स देऊन मोबाईल ॲक्सेसरीजवर तब्बल 80% डिस्काउंट देणाऱ्या यशोदीप मोबाईल शॉपीने ग्राहकांचे लक्ष वेधून घेतलंय. ही ऑफर मर्यादित असल्याने यशोदीप मोबाईल शॉपीत ग्राहकांची मोठी झुंबड उडाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे ग्राहकांनी या धमाका ऑफरचा लाभ घेण्यासाठी कराड रस्त्यावरील यशोदीप मोबाईल शॉपीला भेट द्यावी, असे आवाहन दीपक शितोळे यांनी केलंय.
आता पाडव्याने तुम्ही फोन घ्यायला विचार करा, पण बजेट नाही तुमच्याकडे, फोन तर घ्यायचा आहे, फोन जर खराब झाला आपला फोन घ्यायचा आहे, तर काय करायचं? तर काय नाही करायचं, फक्त आपल्या यशोदीमध्ये यायचं, एकदा भेट द्यायची, तुमचं आधार कार्ड द्यायचं, पॅन कार्ड द्यायचं आणि मोबाईल फुकट घेऊन जायचा. पण फक्त आणि फक्त आपल्या यशोदीपमध्ये. ज्याचं बजेट नाही, कुणाला पैसे नाहीत, यशोदीपमध्ये या, 1 रुपया भरा आणि मोबाईल घेऊन जावा. फक्त स्कीम कुठं तर यशोदीपमध्ये. पाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण बघताय की IPL चालू आहे. IPL मध्ये सगळ्यात जास्त रील कोणती आहे तर आयफोन 16e हा तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही, फक्त आपल्या यशोदीप शॉप मिळणार आहे. त्याला स्कीम याची प्राइस आहे 5,000 रुपये आणि त्याला 5,000 डिस्काउंट आहे. हा तुम्हाला मिळणार किती मिळणार आहे तर 60,000 रुपयाला प्लस 24 0. याचा EMI किती येईल? सर्वसाधारण 2200 रुपयाला महिना EMI येणार. म्हणजे पर डे आपण कॅल्क्युलेशन केलं तर पर डे आपल्याला 70 ते 80 रुपयाचे कॉस्ट पडणार आहे. आणि सर्वात स्वस्त आणि सर्वात मस्त आयफोन 16e हा आपल्या शॉप मिळणार. तसेच आयफोन म्हणला तर दुसरा येतो तो आयफोन 13. याची किंमत किती होते? 50,000 रुपये. पण तो आता किती मिळणार आहे? 6,000 डिस्काउंट, म्हणजे हा तुम्हाला मिळणार आहे 44,000 रुपये मिळणार आहे. प्लस ह्याच्यावर आपल्या शॉपमध्ये तुम्ही आयफोन 16 प्रो मॅक्स बघितला असता, 16 प्रो मॅक्स याची किंमत किती होती? 1,30,000 रुपये. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1,18,000 रुपये. 16 प्रो 256 GB. अशा प्रत्येक व्हरायटी आपल्याला आयफोनचे आहेत, प्रत्येक कलर आयफोन आपल्याला मिळणार आहे. तसेच आपण आपल्या शॉपमध्ये प्रत्येक ग्राहकांना पाडव्यानिमित्त नवीन नवीन ऑफर, नवीन नवीन गिफ्ट देतच असतो. आणि आज आपण ह्या पाडव्यामध्ये नवीन एक ऑफर आणले आहे की HDP आणि बजाज फायनान्स, ज्यांचं सिबिल कमी आहे, ज्यांना मोबाईल घ्यायचा आहे, ते कुठे मिळत नाही, ते फक्त आपल्या यशोदीप शॉपमध्ये एकदा व्हिजिट द्या.
ऑफर ऑफर ऑफर, पाडव्यानिमित्त मोबाईल घ्यायचा आहे तो ओप्पो घेऊन आलेला आहे. ओप्पोचा नवीन लेटेस्ट ओप्पो F29 Pro. हे बघू शकता तुम्ही स्टॉक, हे लिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे. तर हे तुम्हाला मोबाईल मिळणार तुम्हाला IP66, 68 आणि 69 रेटिंग मध्ये. तुम्हाला दाखवू शकतो मी, हे बघा, 66, 68 आणि 69 रेटिंगमध्ये मोबाईलला काही होणार नाही. हे बघा, चालतोय मोबाईल. त्याच्याबरोबर तुम्हाला मिळणार हा मिलिटरी सेन्सेशन बॉडीमध्ये तुम्हाला दाखवतो, मागणं पुढून, तरी मोबाईल काय होत नाही, डिस्प्ले जाणार नाही, काय नाही. त्याच्याबरोबर आपल्याकडून जर तुमचं काही डॅमेज झाले तरी 180 दिवसाचा इन्शुरन्सही आपल्याकडून मिळणार आहे. हा फक्त यशोदीप मोबाईल शॉपीच मिळणार आहे हा तुम्हाला. आणि वरून सांगतो, त्याला 6000 mAh ची बॅटरी, 80 वॉटचा चार्जर तुम्हाला मोबाईल बरोबर मिळणार. 35,000चा मोबाईल हा तुम्हाला भेटणार आहे 28,000 रुपयाला. 5,000 ते 7,000 डिस्काउंट मिळणार आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार चार ऑफर आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला गिफ्टही मिळणार आहे. यायला लागते तुम्हाला यशोदीप मोबाईल शॉपीला पाडव्यानिमित्त.
नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मोबाईल घ्यायचा आहे, बजेट कमी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 6500 mAh मध्ये पाहिजे, 8 GB RAM सुद्धा पाहिजे, 256 GB स्टोरेजमध्ये पण पाहिजे, तर यशोदीप मोबाईल शॉपी घेऊन आले आहे विवोचा T4X, तो की 6500 mAh बॅटरीमध्ये, 6 GB RAM, 128 GB mobile, तो की फक्त 14,000 रुपयेमध्ये. त्यामध्ये जर तुम्ही 8 GB RAM, 128 GB जर घेत असाल तर तो मोबाईल फक्त भेटणार आहे तुम्हाला 15,000 रुपयेवरती. प्लस जर तुम्ही 8 GB 256 GB mobile घेत असाल तर तो मोबाईल मिळणार आहे फक्त आपल्याला 17,000 रुपयेमध्ये. यावरती तुम्हाला आकर्षक गिफ्ट वस्तू सुद्धा आहे. तर गुढीपाडव्यानिमित्त मोबाईल खरेदी करा आपल्या यशोदीप मोबाईल शॉपिंगमध्ये व अशा प्रकारच्या असंख्य गिफ्ट मिळवा.
नमस्कार, तर आज आपल्या यशोदीप मोबाईल शॉपिंगमध्ये आज आणि उद्याची आजची ऑफर अशी आहे की सॅमसंग गॅलेक्सी A06 5G ह्याची किंमत आपल्याला जाते 15,499, तर हा फक्त आपल्याला मिळणार आहे 11,499 रुपयेमध्ये. तर अजून एक ह्याची अजून एक ऑफर एक निघालेली आहे, ती म्हणजे सॅमसंग गॅलेक्सी Z Fold 6, 12 GB RAM, 256 GB storage, तर हा आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1,54,999 रुपयेमध्ये. तर वाट कसली बघताय? तर आजच यशोदीप मोबाईल शॉपिंगमध्ये व्हिजिट करा आणि मिळवा लाखोपर्यंतची बक्षिसे. धन्यवाद.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.